आधीच महसुली गावाच्या प्रतीक्षेत असलेल्या जामगे देवाचा डोंगर वस्तीच्या समस्या काही केल्या पाठ सोडत नाहीये. अशातच एका नवीन समस्येने पुन्हा एकदा डोकं वर काढले. चिंचाळी मार्गे जामगे या मूळ गावातून जामगे देवाचा डोंगर वस्तीकडे जाणाऱ्या मार्गावरती ठिकठिकाणी दरडी कोसळत असल्याचं समोर आलंय आणि त्याचा परिणाम येथील वाहतुकीवर झालाय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने सुरळीत वाहतुकीसाठी अडथळा करणारी उद्भवलेली समस्या तातडीने दूर करण्यासाठी पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. शनिवारी दापोली तालुक्यातील जामगे गावाच्या हद्दीतील धरणाजवळून जाणारा खेड जामगे शिवतर सोवेली प्रजिमा बारा नोंदीच्या गावाचा रस्ता खचल्याची घटना ताजीच असताना आता जामगे देवाचा डोंगर लोकवस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती दरडी कोसळण्याचं प्रमाण वाढल्याने जामगे देवाचा डोंगर येथे राहणाऱ्या रहिवाशांच्या प्रवासासाठीची मोठी अडचण निर्माण झाली आहे. पावसाळ्याचा हंगाम सुरू झाला की डोंगर दरींच्या चढउतारातून जामगे देवाचा डोंगर वस्तीकडे जाणाऱ्या या मार्गावरती दरवर्षीच दरडी कोसळून अनेकदा मार्ग बंद पडण्याच्या घटना घडतात. तसे शनिवारपासून गेले तीन दिवस या मार्गावरती दरडी कोसळण्याचं सत्र सुरूच आहे. रस्त्यावरती कोसळणाऱ्या या दरडींमुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतोय. कारण जामगे देवाच्या डोंगर येथील लोकवस्तीतील लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती असला तरी वाडीतीलच नव्हे तर चारही वाड्यांमध्ये लोक प्रामुख्याने दुधाचा व्यवसाय करतात. त्यामुळे दररोज त्यांना नित्यनेमाने सकाळी उठून वेळेत दूध घेऊन पालगड येथील दूध डेअरीवरती दूध घेऊन जावं लागतं. मात्र दरडी कोसळण्यामुळे हा रस्ता बंद होत असल्याने वाहनांशिवाय जामगे गावात पायपीट करत पाच किलोमीटर अंतर काढत देवाच्या डोंगर येथून चालत यावे लागते. यात त्यांच्या वेळेचा अपव्यय होत आहे. शिवाय जाताना उभा चढ चढून दमछाक करत आपल्या गावाकडे वस्तीकडे जावे लागते. तसे येथील माध्यमिक आणि महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी कोणतीही सबब न सांगता ये जा करावी लागत आहे. त्यामुळे या समस्येवरती कायम उपाययोजना करावी अशा प्रकाराची मागणी जामगे देवाचा डोंगर येथील नागरिकांनी केली आहे.